Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. भगवद्गीता आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग शिकवते. काही लोकांच्या जीवनाशी निगडीत प्रश्न असतात, जीवनाचा उद्देश असतो. जेव्हा तुम्ही भगवद्गीता वाचायला सुरुवात करता त्यानंतर तुम्हाला पडलेल्या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सापडतात. पुराणानुसार ज्या घरात नियमितपणे भगवद्गीता पठण केली जाते त्या घरात समृद्धी असते. गीतेचे पठण केल्याने माणसाला कोणत्याही परिस्थितीत लढण्याची शक्ती प्राप्त होते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते. प्रतिस्पर्ध्याला तोंड देण्याची क्षमता गीता पठणाने आपल्याला मिळत असते. त्यात लिहिलेले श्लोक माणसाला वास्तवाला सामोरे जातात. गीतेचे पठण केल्याने मृत्यूनंतर पिशाच जगतापासून मुक्ती मिळते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की भगवद्गीता वाचणं आपल्याला किती महत्त्वाचं आहे. पण आता असं झालं आहे की आपल्याला कोणत्याच गोष्टीसाठी वेळ मिळत नाही आणि गीता पठण करायला एवढा कोणाजवळ वेळ नाही आहे. म्हणून मी तुमच्यासाठी आज भगवद्गीता वाचणं तेवढंच महत्त्वाचं आहे, पण आपल्याला तेवढा वेळ नाही, म्हणून मी आज तुमच्यासाठी गीतेची अठरा नावे घेऊन आली आहे. गीतेची अठरा नावे जर तुम्ही नियमितपणे पठण केले तर गीता वाचल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. भगवद्गीता वाचायला आपल्याला वेळ नाही, पण गीतेची अठरा नावे तुम्ही घेऊ शकतात. तर ती अठरा नावे कोणती आहेत मी तुम्हाला सांगते. एक गीता, दोन गंगा, तीन गायत्री, चार सीता, पाच सत्या, सहा सरस्वती, सात ब्रह्मविद्या, आठ ब्रह्मवल्ली, नऊ त्रिसंध्या, दहा मुक्तगेहिनी, अकरा अर्धमात्रा, बारा चिदानंदा, तेरा भवग्नी, चौदा भयनाशिनी, पंधरा वेदत्रयी, सोळा परा, सतरा अनंता आणि अठरा तत्वार्थ ज्ञान मंजिरी. अशी ही गीतेची अठरा नावे आहेत. जर तुम्ही ही गीतेची अठरा नावे म्हणजे तुम्ही याची सुरुवात कधीही करू शकता. कुठल्याही दिवसापासून तुम्ही ही अठरा नावं वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचून बघा, काय फरक पडतो. ही गीतेची अठरा नावं रोज वाचायला सुरुवात करा. ज्या दिवसापासून तुम्ही सुरू करणार तर तुम्हाला डेली ही नावं वाचायची आहे. काही वेळ लागणार नाही, फक्त एक मिनटं लागणार आहे. तुम्हाला पूर्ण गीतेचे पठण केल्याचे फळ मिळणार आहे. भगवद्गीता वाचायला आपल्याला तेवढा वेळ आहे का? नाही. मग ही गीतेची अठरा नावे नियमितपणे वाचा आणि मला त्याचा अनुभव सांगा. अगदी म्हणजे एक मिनिटात तुमचंही वाचून होणार आहे. तर तुम्ही नक्की हे वाचायला सुरुवात करा. तुम्हाला नक्की खूप म्हणजे जे मी तुम्हाला सांगितलं, जे काही तुम्हाला सांगितलं ते होते फायदे. गीता पठण केल्याने आपल्याला काय फायदे होणार आहेत ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याच्यासाठी तुम्हाला गीता वाचायची आहे. आता गीता वाचायला तुम्हाला वेळ नाही किंवा आपल्यासारख्याला वेळच नाही, आपण सांसारिक माणसं आहोत. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही फायदे ऐकले काय काय आहेत, तर ते फायदे तुमच्या आयुष्यात होणार आहेत. म्हणून तुम्ही गीतेची अठरा नावे आजपासूनच वाचायला सुरुवात करा. ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्याच्या दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, कधीपासून पण तुम्ही हे वाचायला सुरू करू शकता. आता एक येतं की आम्ही मांसाहार करतो तर काय करायचं, तर त्याच्यासाठी काय करायचं, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार त्या दिवशी ही नावं वाचायची नाही, याचं पठण करायचं नाही, एवढं लक्षात घ्यायचं. आज तुम्हाला खायचं तर खाऊन घ्या, पण आज सकाळी वाचू नका, दुपारी वाचू नका, कधीच वाचू नका. ज्या दिवशी तुम्ही खाणार त्या दिवशी तुम्हाला याचं याचं वाचन करायचं नाही. आणि ब्रह्मचर्य वगैरे पाळायचं काही नियम वगैरे अटी काही नाही आहे. एवढंच आहे, ज्या दिवशी तुम्ही खाणार त्या दिवशी तुम्ही वाचायचं नाही. बाकीचे याचे नियम व अटी काही नाही. रोज तुम्ही आपली जशी स्वामींची आपण नित्यसेवा करतो तसंच तुम्हाला हे अठरा नावं वाचायची आहेत, एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि तुम्ही कुठेही नाव वाचू शकता. तुम्ही बाहेर गावी गेले किंवा बाहेर कुठे गेले किंवा ऑफिसला तुम्हाला आज घरी वाचायला वेळ मिळाला नाही, तुम्ही बाहेर पण ही नावं वाचू शकता. कुठेही वाचा, रोज नित्यनियमाने ही नावं तुम्ही घ्या, तुम्हाला बघा काय फरक पडतो. भगवद्गीता वाचल्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. मी तुम्हाला सांगितले याचे काय फायदे आहेत. तर नक्की तुम्ही अठरा नावं वाचायला सुरुवात करा आणि मला काय अनुभव येतो तो सांगा. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.